Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात अचानक आलेल्या महापुरामुळे अनेक गावे जलमय झाली आणि काही तासातच शेकडो कुटुंबे अडकून पडली. या आपत्कालीन परिस्थितीला तातडीने प्रतिसाद देत भारतीय लष्कराने नागरी प्रशासनाच्या समन्वयाने व्यापक बचाव मोहीम हाती घेतली आहे. दक्षिण कमांडच्या थार रॅप्टर्स ब्रिगेडमधील लष्करी विमान दलाची हेलिकॉप्टर्स अल्पावधीतच पाचारण करण्यात आली. प्रतिकूल हवामान आणि कठीण उड्डाण परिस्थितीला तोंड देत वैमानिकांनी दुर्गम आणि जलमग्न भागात प्रवेश करून अडकलेल्या नागरिकांची सुटका केली. महिलांसह मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत असून सततच्या उड्डाणांद्वारे बचाव कार्य अखंडपणे सुरू आहे. एन डी आर एफ आणि राज्य यंत्रणांच्या सहकार्याने राबवण्यात आलेली ही मोहीम नागरिकांच्या जीवित रक्षणासाठी भारतीय लष्कराची अखंड वचनबद्धता आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात त्वरित मदत करण्याची तत्परता अधोरेखित करत आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.